कसं चाललंय मस्तपैकी भरून वांग. आणि आज काही मिक्सरचा वापर केला नाही, बरोबर का?
हा,
शेंगदाण्याचं कूट ग्लासात कुठले?
लाईटच नाही तर काय करायचं?
लाईट नव्हती.
मामी, बघूया चाललं होतं मग.
हम्म हा हा दीदी थांब, व्हिडिओ काढू दे मला आधी. ओ इकडे बघ, इकडे बघ. बिस्किट कुठे आहे बिस्किट? हा हो धर. काय द्यायचं बाळाला? चॉकी द्यायची का? चॉकी धर की चॉकी. शुभ्राला प्यायचं होतं पाणी. चप्पल घालून गन पावडर करून शुभ्राने आमच्या शुभ्रा रेडी झाली. तुम्ही म्हणता कशासाठी रेडी झाली? तर शुभ्रा चालली शाळेत, स्कूलमध्ये. हे शुभ्रा, शुभ्रा
बघा मामी, मी तिला चप्पल घातली.
हो बघा चप्पल कशी वाटती मस्त अशी. हा अजून द्यायचं?
अजून दे.
अजून दे ग चिवा. चॉकलेट दिली तर खाई नाही. आणि पप्पा धर चॉकी. पाणी लय तहान लागली वाटतं दी.
गाणं देते
सकाळपासून तिला चिवला मला आंघोळीला पाणी द्यायचंय, पण अगोदर म्हणलं तुम्हाला भाजी दाखवते मी कशी झाली मस्त अशी भाजी. मसाला काय काय टाकलं ह्याच्यात? हळद टाकली का?
टाकली मसाला, लसूण, कोथिंबीर, हळद, धना पावडर, मीठ, शेंगदाण्याचा कूट.
रडू नाही बाबू. तिला पाण्याचा ग्लास दे की.
चॉकलेट.
चॉकलेट.
आकर. हम्म हुशार बाळ, हुशार बाळ.
पाणी चाललं.
कसं वाटतंय वांग बघा, छान अशा मसाल्याचे इसूर होय.
हा.
अजून आता तुम्हाला तरी वगैरे आल्या होतं मी दाखवते कशी भाजी होती मस्त अशी. तिकडे ठेवले गरम पाणी उकळायला. शाबू भिजायला घातला होता. बंद करू का?
हा.
उकळले. भांडी घासायचे आणि कपडे धुवायचे, तेवढंच काम राहिले. छान अशा ज्वारीच्या भाकरी केल्यात मी मस्तपैकी. आणि बघा उड्या मारते. हम्म काय शाळेतच डब्बा बॉटल तंबुल घेऊन शुभ्रा आमची शाळेत जाते. शाळेत तुझं नाव काय आहे? शुभ्रा अमोल. शुभ्रा अमोल. बाटीचं जेड लागला आता होय. एक म्हणजे एक. पाणी वतायचं आता ह्याच्यात. थोडस ही शेंगदाण्याचं कूट होतं डिशीत ती. गरम पाणी.
चला तरी यायची अजून बाकी आहे, छान असं उकळणार. मग तरी यांना थोडं मीठ टाकतात आहे, मीठ कमी होतं. तोपर्यंत आपण बाहेर बघू काय चाललंय. हे बघा कसे वाटते ते, मस्त असे पातळ एकदम छानपैकी चिप्स. अजून चिप्स बनवायचेत आपल्याला, पण बटाटे आणलेले आहेत म्हणून राहिला तर उद्या बनवून देईल राहिलेलं ताईसाहेबांच्या. हो का कसे वाटते, एवढं घमेल तेवढं भरलेलं एवढं झालं. हात चल कोंबीने अंड. चला झाड बघा आपली, जसं माती टाकून तशी ग्रोथ किती वाढली बघा. तो का तिथं परत ही झाड लावलंय, भरपूर मस्त अशी झाड. काय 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 करती तू? आ कोंबड्यांना पाणी ठेवती वय? ठेवू मग जा ठेव. कोंबडीने अंड घातलं का नाही? मग नाही घातल्यावर म्हणती मग पाणी ठेवती त्यांना, है ना? खाऊ टाकती, तांदूळ टाकती त्यांना.
तिला रेस मारते कोंबड्यांचं लय याड दिली.
<laughs> हा कोंब्या कोंब्या तांती बी कोंबड्या.
कुठे आहेत कोंबड्या? कुठे तर?
कशी एका जागे उन्हात उभा राहिली सगळं आवरून.
चल शाळेत जायचे.
शाळेत जायची तयारी आहे ती. काय बाय दिसते तो गेली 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 गेली.
इकडं इकडं.
<laughs>
बाहेर घरीच आहे का अजून?
तो बाय आहे तो दहा वाजता जायचं असतं बाळा.
लय हुशार आहे आमची शुभ्रा, शाळेत जाते.
<laughs> चप्पल घालून गन पावडर करून आवरून.
शाळेचं ध्यान झालं की पळतच सुटते. काल तर किती रडली, गपचूपच गेली.
<laughs> रा रविवार तुझ्या पप्पाने ठेवली शाळा होय शुभ्रा?
तुला सुट्टी नसती ना? सुट्टी असते का तुला?
मला सुट्टी नाही म्हणती शनिवारचं.
सुट्टी असते का शाळेला?
बघती
होय, सुट्टी असते का तुला?
नाही. तुझं नाव बाई, नाव कसं शिकवतात ग? शुभ्रा अमोल. आ गेली वय मातीत गेली नाही गेली मातीत?
शेतात पायात माती गेली.
हा हा
काढू का? काढू?
माती गेली म्हणते लय.
तुझी डब्बा बाटली घे जा, जा.
टिफिन डब्बा बॉटल अजून दहा वाजायचे, शाळा उघडायला जाते काय? हम्म दहा वाजताच लवकरच ध्यान होतं तिला. आंघोळ घातली गेली की म्हणते चल शाळेत.
जायचं का शाळेत? होय.
शाळेत बारकी बारकी पोरं येतात ना खेळायला.
आता बोला ना अजिबात, तुम्ही कसली बोलती या.
डान्स कसा करते ग तू? डान्स नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच, गोल गोल फिरून नाचते शुभ्रा.
नाही, रुसली शुभ्रा.
रुसली म्हणजे तिला तिकडे जायचं या असं तिचं डोक्यात तेवढंच चाललंय.
हम्म.
हसली हसली हसली. <laughs>
<laughs> गाणं म्हण मोराचं. चांदू मामा चांदू मामा म्हण ग.
म्हण की.
म्हण की चांदोबा.
नाही.
आत्याच्या व्हिडिओत म्हणली आहे का नाही?
ये चल इकडे चल, आपण उरकू शाळेत जाय.
चांदोबा चांदोबा. तो का आत्या कुठे चालली?
चला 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 चला.
आत्याने पार उरकून बसली आत्या होय.
काय झालं आता?
आता सगळं काम बी आवरलं, आज काय निवांतच आहे. कुरिअर तेवढं द्यायचे पॅकिंग करून. इकडं बघ वर. भाजी शिजत आली बघ, कसा मस्त वास येतोय छान असा. चला आज तर लय भारी भेटते आणि आईनेच केलंय आहे वांग्याची भाजी, खिचडी.
पडल की काय
मी फक्त भाकरी बनवले ते. कसं झालंय वांग मग? कसं झालंय हो? ते दोन घास खाल्ले तुम्ही, छान झाले का?
छान झाले. चपाती दे की तिला, द्याय नाही वय.
हे काय आहे काका?
अरे देवा म्हण की देणार नाही तिच्या व.
आहे की तुला तुला आहे की.
आणि चिव पण आमची जीवती हो का.
आणू
आणि खिचडी खायची का?
नाही का?
खिचडी केली मामाला आणि खातोय आम्ही घास घास होय. आ
आणू जेवाय चल.
वांग खाती.
आणू लय जीव या चिवीला लय चापाटी.
फोन केला तरी अनुसच नाव घे.
हा
चिवीला आज जिजा धरती या.
अंगाला लावू नाही.
तुम्ही
तपली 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 खाती ना हाताने.
हम्म हाताने खायची सवय, तिखट खायची सवय, तिखट
काय देऊ? कालवून देऊ काय अजून? खिचडी खा मग. हो हो घे खिचडी. हो हो खिचडी.
काहीतरी पाहिजे तिला. कावण
हो खिचडी खा की.
कालवण कावण म्हणते कावण.
फराळाचं खा की. शाबू केलाय की. खा शाबू.
छोटा तांब्या तंबुल शुभ्राला. अरे बापरे, ताट बी जवळ घेते.
जीव दे तिला.
तर असू द्या, जेवतो आम्ही सगळेजण, तुम्ही पण जेवायला या. म्हणलं काढा मस्तपैकी एक व्हिडिओ, कशी झाली काय भाजी.
जेवा. तिकडं तोंड कर.
उमा.
हा, बस आता जेवा जेवा आता.